नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळते की जीवा आता नंदिनीला फराळ बनवण्यासाठी मदत करतो. तर जीवाला हे सगळं बनवता येतं हे बघून नंदिनीला खूप आश्चर्य होतं. तर दुसरीकडे सजावट करताना काव्या खाली पडणारच असते, तेवढ्यात पार्थ तिला सावरतो, तिला वाचवतो. काव्या म्हणते की ऐन वेळेला तुम्हीच कसे येता हो मला वाचवायला, सावरायला. तर पार्थ म्हणतो की कदाचित आपल्या नशिबाला हेच हवं आहे. तर इकडे वसुंधरा म्हणते की आता दिवाळीत नक्कीच आपल्याला मोठा बाऊ फोडावा लागेल. तर सुनीताने आता मालिनीला फोन केलेला असतो की तुला पुरावा हवा होता ना, आणि आता माझ्याकडे पुरावा आहे, लवकरच तो पुरावा मी घेऊन मी आता तुझ्या घरी येत आहे. तर इकडे कसं बसं आता मालिनी आणि काव्यामध्ये नवीन नातं निर्माण झालेलं असतं. मालिनी काव्याला म्हणते की तुझ्यात मला पुन्हा माझी मैत्रीण मिळाली आहे. पण आता हीच मैत्रीण तोडण्यासाठी सुनीता घरी येत असते, कारण तिने आता सीसीटीव्ही फुटेज काढलेलं असतं आणि त्या फुटेजमध्ये आता क्लिअरली दिसतं की जीवासोबत काव्या दिसत आहे. आणि एवढंच नाही तर दिवाळीत सुनीता आता ते फुटेज घेऊन मालिनीच्या घरी येत असते आणि सगळ्यांना दाखवते. तर आता माल मालिकेची पुढील भाग खूप इंटरेस्टिंग असणार आहे. आता काव्या आणि जीवा या सगळ्यांना कसं सामोरं जाणार, कसं यातून सगळं नीट होणार, हे सगळं पाहणं रंजक आहे. आणि मालिनी काव्याला काय शिक्षा देणार, काय होणार, सगळं.